डायनामिक्सची ठीक आहे, डायनामिक्स कुठं पळून जाते, ते हजार कोटीचा मालक आहे. मला कुणाकुणाची उधारी येते दाखव. मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला, पुढाऱ्यांची उधारी झाली, एकाने भरली नाही, त्याचे एकशे एकचे प्रकरण करावे लागले. सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढल्या. मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय आलं का इथं? संजयला सांगा, यादव त्याचे पण पाच सहा पंप झाले, कुणाकुणाचे किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे.
तीनच खाते
आणि त्या एमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला. सोमेश्वरला पण सांगा, खरेदी विक्री छत्रपतीला पण, छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही.
छत्तीस छत्तीस लाखाचं खातं होतं जुनी, ते खाते मी आता बंद केलं. छत्तीस लाखाचं खातं होतं आणि आम्ही आल्यापासून सगळे उधारी बंद केली आणि एकही उधारी अशी खातं आमच्या कोणाचं नाही. तर माझं एक पण खातं नाही.
ज्याच्यामध्ये राठोड हे तुमचं काम नाही ह्याला याची मला जाणीव आहे, परंतु ह्या मार्केट कमिटीचे चेअरमन, सचिव आणि माझा यादव किंवा मुळी आणि तुम्ही असं बसा. त्याच्यामध्ये मेजर जे आहेत त्यांना सांगा दादांनी ह्याच्यात थांब जरा, दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल, नाही तर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उधारी वसूल करेन, काही पण त्याच्या मागे भुंगा लागेल. तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ रवींद्र माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं. हे काम जरा वेगळं आहे, परंतु आता आता बारामतीकरांकरता करायचं. नंतर जेवढे पंप आहेत तेवढे, आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि अरविंद सावंत, विश्वास, तुम्ही दोघं अशा पद्धतीनं हे खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी. काय मी एवढा आवाज चढवतोय, हुशारकी मारतोय, तुम्ही असले धंदे करताय. अरे ह्याच्यामध्ये पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी, याच्यामुळे मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनीच सांगितले, इतके दिवस काय यांनी झोपा काढल्या का काय कुणाला माहिती. आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते, एकालाही भरती करू नका.
वर्ध्याला सुधीर कोठारींच्याकडे गेलो होतो हिंगणघाटला. काय सुंदर मार्केट कमिटी चालू होती. आम्ही मात्र आणतोय पैसा ओततोय, तुम्ही उधळपट्टी करताय शाणे लोक. कोणाला यायचं नाही. भुसार, फळे, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेसमधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवला आहे, तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही. त्या कामागारावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केलं नाही. ते जरा जवळ ठेवले. पुढच्या ट्रिपला पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो अँटी चेंबरमध्ये. नाही, तुमचे फार लाड झाले. तुम्हाला सहज ऐकतं मिळतंय ना, न सांगता मिळतंय ना. शंभर कोटी रुपये मिळाले तुम्हाला त्या ह्याचे कोल्ड स्टोरेज आणि प्रशासकीय इमारतीलाही वेगळे मिळाले आणि कमर्शियल बिल्डिंगला मिळाले. मिळाले ना? एकशे दहा किती कोटी मिळाले सगळे? एकशे एकोणपन्नास. बघा, एकशे एकोणपन्नास कोटी. आणि तुमचं वर्षाचं उत्पन्न किती? खर्च वजा जाता खर्च वजा जाता एक कोटी बीके हिरवे यांचं उत्पन्न आणि दिले जवळपास दीडशे कोटी. म्हणजे एवढे पैसे यायला मोहनराव दीडशे वर्ष लागले असते. काय यांना लाज लज्जा शरम? कुणा लोकांना वाटतं बा अजित पवार कोणाच्या समोर पंचनामा का करतोय? का करणार नाही? मी ज्या उद्देशाने दिलं तो उद्देश सफल करायला नको? त्यांची जबाबदारी नाही का? मिरवायचे यांनी या पद्धतीनं. आता खरं तर मुळी तुम्ही पूर्वी काय होता? हा, तालुका कृषी अधिकारी. हे काय यादव काय होतं? उपजिल्हाधिकारी. तुम्ही कोणीतरी आपल्यातनं आपली, माझ्याकडे स्टाफ खूप आहे, कुणाला तरी ज्याला सहकार, जरेला खूप चांगली माहिती आहे, पण जरे मला तिकडं मी बीडला नेमलेलं, बीड जिल्ह्याला पालकमंत्र्याचं काम बघायला कुणाला तरी आपण नेमलं पाहिजे. ज्या संस्था आहेत ना, बारामती बँक, खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी. नाही, काटकर आता रिटायर झाले. मी त्यांना विचारतो उद्या काटकरांना म्हणून मी सात वाजता माझी पहिले सहाला नको त्यांना, सातला भेटावं. सहाला मी सर्किट हाऊसला आहे, सातला मी पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनला, तर तिथं मला भेटायला, मी एक तास आहे तिथं, मी त्यांच्यावर जरा जबाबदारी टाकतो आणि यांचं जरा ऑडिट घेतलं पाहिजे. आपण कसं स्ट्रक्चर ऑडिट करतो, इलेक्ट्रिक ऑडिट करतो, की त्याच्यात आत्ता जी चिठ्ठी दिली ना त्या पद्धतीनं खरंच कामगार किती आहे बरं का मुळी, कामगार किती आहे काय आहे. आज बरेच ते गुळ उत्पादकांनी दिलंय पाच टक्के जीएसटी लावण्याचा निर्णय मागे घ्यावा, हा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे, जीएसटी काउन्सिलने घेतलेला आहे. मी मिटिंगला गेल्यावर तिथं मांडेन, परंतु तो त्यांचा आणि गुळावरच नाही साखरेवर पण लावलेला आहे. साखरेलाही पाच टक्के जीएसटी सगळे माझे शेतकरी भरतात आणि गुळावरचा जीएसटी तसं बघितलं तर शेतकऱ्याचाच जातो, व्यापाऱ्यांचं काय जातं, व्यापारी तेवढं कट करतात. ही आर्थिक फसवणूक ह्यांची पाहुण्याची बीडला झालेली, तिथं त्यांना भेटायला सांग. आणि आता बारामतीकर काय करायला लागले माहिती का, तुमची कामं करणं माझं काम आहे. पाहुणे रावळे कुठं असतील ना महाराष्ट्रात, दादाची आणि आमची लय ओळख आहे, ती बीडचं आणायचं मला द्यायचं, दादा लयच जवळचा पाहुणा आहे आणि मी कुणाच्या जवळचा आहे म्हणून. हे असलं जरा बंद करा. एक व्याप एवढा व्याप वाढलेला आहे, उगी करतोय काम म्हणून कुणालाही सांगतात, आमच्याकडे लय झटका असतो लगेच काम, ते तुमच्या करताय कारण तुम्ही आठ वेळा निवडून दिलं. हमाल मापाडीचे दर वाढवणं हे पण त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महत्वाच्या मार्केट कमिट्यामध्ये काय दर आहे, बारामती मार्केटचा किती आहे, इंदापूरचा किती आहे, कराडचा किती आहे, असं हे सगळं घ्यावं. जळोची उपबाजार फळे आणि भाजीपाला मार्केट सेल हॉल लगेच कॉन्क्रीटीकरण हे करण्याच्या करता सुभाष पाटील आहेत का, त्याला सांगा की हे जरा जाऊन बघ आणि ह्याला किती खर्च येतो ते मला सांग. हे जळोची येथील सर्व वाहक पार्क पार्किंग फी शुल्क कायमस्वरूपी बंद करा. चांगलं आहे, सगळं फुकटातच घ्या, त्याचा बंद करा, त्याचा बंद करा. हे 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 बारा कोटी चाळीस लाख आहे का एक कोटी चोवीस लाख सात हजार, एक कोटी चोवीस लाख आणि त्याच्यात उत्पन्न एकशे आठ कोटी आणि खर्च एकशे सात कोटी आणि व्यापारी वेगळंच. हे पण जरा तुमच्याकडे राहू दे. बारामती उपमाहिती हे नाही, हे मला मुंबईच्या आता फाईलमध्ये टाका.
हे जरा राठोड, हे सचिन बापकरनी दिले. आपण काय करू शकतो? महाराष्ट्रातला असेल तर मी रश्मी शुक्लांना सांगेन, दुसरा असेल तर मी तिकडच्या ज्या राज्यात त्या राज्यात पण बोलू शकेल. ते जीएसटीचं हे होणार नाही गुळाचं. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीत कायम नेमणूक करा. आत्ताच तुम्ही ऐकलंय, इथं माणसं जास्त आहे आणि कुठं कायम करा. आधी आम्ही तपासणार की खरं किती गरज आहे, त्याच्यावर आपण करू. व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवा, त्यांच्याबरोबर पण बसा, त्याच्यामध्ये काय समस्या आहेत त्याच्या नीटपणे समजून घ्या आणि त्या पद्धतीनं ह्यालाही बोलवायचं, चेअरमनलाही बोलवायचं, सचिवालाही बोलवायचं. आमचे संभाजीराव किरवे, निलेश भिंगे त्याच्यातले पण दोघं चौघं बोलवायचे आणि मला ब्रीफिंग करायचं. मित्रांनो, ह्याच्या आधी कधी वार्षिक सर्वसाधारण सभा होत नव्हत्या, मध्ये सुरुवात केली, परंतु त्या निमित्तानं किंवा आपल्याला काय चाललंय, कसं चाललंय, कुठं गडबड आहे, कुठं दुरुस्त केलं पाहिजे, कुठं चांगलं चाललंय म्हणून अभिनंदन केलं पाहिजे, त्या पद्धतीनं आपण सगळेजण करू. सुरेश, मला आत्ता लगेच सांगता येणार नाही, पण मी डीवायएसपीकडे तुझा अर्ज दिलेला आहे. माझी तुला, संजय, नवनाथ, गोरख सगळ्यांना विनंती आहे की जरा ते त्याची माहिती घेतील आणि जास्त करून इथंच ॲडिशनल एस पी आणि आमच्या डीवायएसपीच्या अखत्यारीत असेल तर तुम्हीच इथं करा. पाच लाखाच्या आतच काहीतरी ती रक्कम आहे, नसेल तर तसं मला पुढच्या मी पाच तारखेला परत बारामतीमध्ये त्या प्रकारे आपण पुढे जाण्याचं काम करू. काही लोक अजून मार्केटच्या संदर्भामध्ये मी मागेही खरंच सांगितलं होतं यादव, आता मी माझ्या बारामतीत लोकांना भेटतो, तिथं पहिल्या मजल्यावर एक चाळीस एक लोक बसू शकतील असं कॉन्फरन्स हॉल केलेला आहे. त्याच्यामुळं दर महिन्याला एकदा खरेदी विक्री संघ, एकदा दूध संघ, एकदा मार्केट कमिटी असं बोलवलं पाहिजे. त्यांना काय अर्धा पाऊण तास वेळ दिला तरी कळतं, त्यांच्यातल्या त्यांच्यातच माहिती मिळते. आपण मिटिंग घेतो म्हटल्यानंतर काही जण त्यांच्यावर फार प्रेम असणारी माहिती आपोआप देतात की असं आहे. आमच्या पोलिसांना कसे खबऱ्या माहिती देतात तसे आमचे पण खबरे ते माहिती देतात, पण सगळ्या खबऱ्यांची माहिती खरी असती असं नाही. काही काही द्वेषापोटी देतात, रागापोटी देतात, काही ऐकलं नाही म्हणून थोडंसं ब्लॅकमेल करण्यापोटी देतात असं पण आहे. पण ठीक आहे, माहिती घेतल्यानंतर आपल्याला रुजवात करायला तर काय हरकत आहे. खरं असेल तर खोलात जाऊ, नसेल तर सोडून देऊ. या पद्धतीनं करा. आणि म्हणजे मग साधारण आपल्याला एकदम वार्षिक सभा टू वार्षिक सभा असं हे तर मला नेहमीच भेटतात, ती यादी देतात की आमचं असं चाललंय, आमचं तसं चाललंय, आमचं तसं चाललंय. परंतु एक कोटी रुपयामध्ये यांचं काही चाललं नाही, मीच यांचं सगळं चालवतोय. पण गप्पा अशा आणतात की जसं ती बैलगाडी चाललेली असते ती खालनं कोण चाललेलं असतं तुम्हाला माहिती, त्याला वाटतं मीच ओढतोय, तसं यांना वाटतं हीच ओढतायत. म्हणजे याला आमचे फार मानगुट्यावर काय जू बसून बसून वाटोळं झालं आमचं. तर सांगायचं तात्पर्य या पद्धतीने जाऊन ह्याच्या व्यतिरिक्त व्यापारी बंधूंनो, हमाल मापाड्यांनो, तुम्हाला किंवा माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण काही थोडंसं कुठं गडबड दिसली, कुठं तरी पाणी मुरतंय असं दिसलं तर माझ्या लक्षात आणून द्या की दाखवलेली बिल्डिंग कधी पूर्ण होणार आहे, त्याला सगळे आता पैसे मिळाले, मग आता सगळे पैसे दिले तर का बांधणार? अरे डिसेंबर त्यालाही सांगा, नितीन जगतापनी ते काम घेतलं काल परवा पण त्याने कुठलं तरी काम, हा सोमेश्वरचं काम तीस का बत्तीस टक्के बिलोनी घेतलं बिसलरीचं. काय तीस आणि बत्तीस टक्के बिलोनी काच काय कामं करणार आहे? मी पण गप्प बसतो, टिकाव टाकतो, भूमिपूजन करतो. तसं हे तुम्हाला सांगतो, हे माझं मार्केट कमिटीचं डिसेंबर एक, आयुर्वेदिक कॉलेज डिसेंबर एक, त्याच्यामध्ये रेशीमचं आणि क्रीडा संकुल, हा लायब्ररी, बारामतीतली लायब्ररी ज्याला वाचनाची आवड आहे, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल ती लायब्ररी बघितल्यानंतर. आपण खरंच बारामतीत आहे का ही लायब्ररी आहे का? इतकी सुंदर लायब्ररी केली. किती कोटीची आहे ती? हा नाही का अमोल सुभाष पाटलाला विचारून बरे बरीच रक्कम आहे, कारण आपली इकडची लायब्ररी होती. हा नाही, नंतर परत वाढवले ना काहीतरी, का ते वाढवून धरच पंधरा कोटी मॅडम. ठीक आहे, जे काही असेल ते. आणि आता आपलं हे पण चांगलं झालंय प्रांत कार्यालय. तुम्ही आता अलीकडे बाळासाहेब जर गेला बघायला तर प्रांत कार्यालयाचं झेंडावंदन, तिथं असं तीन ठिकाणून एंट्री, लँडस्केपिंग, आतले पण सगळे लिफ्ट वगैरे चालू करायला सांगितलं तर रंगरंगोटी केली, सगळं टचअप काढून घेतलं, स्वच्छतागृह केलं. आजच मला एक जण सांगत होता, एक तरुण मुलगा होता, कुठेतरी मला भेटला, म्हणला दादा तुम्ही एवढं चांगलं करताय, ते वॉच टॉवरच्या मध्ये एवढं सुंदर तुम्ही स्वच्छतागृह केलं, सगळे कॉक म्हणले चोरून नेले.
किती नालायक असाल, किती विकृत माणसं असाल ज्यांनी ते चोरून नेले ते. माग ते लाईटचे खांब उभे केले, त्याचीच नटबोल्ट काढली आणि ती वा वाऱ्याने पडला. एक महिला स्कूटरवरून पुढे गेली, खांब पडला, तिच्या डोक्यावर पडला असता की माझा पंचनामा झाला असता. बघा अजित पवारचे स्मार्ट सिटी खांब कशी लाडक्या बहिणीवर पडतात म्हणजे. आणि एकाने तर ते काय रे फुटपाथ फुटपाथ बाहेर न काढला, त्याच्या पट्ट्यात चोरल्या. त्या विशाल जाधव माझा कार्यकर्ता आहे, तो जरा सहज खाली कॅनॉल आटला म्हणून बघायला गेला, सगळ्या पट्ट्या चोरून भंगारमध्ये विकून टाकल्या. पुन्हा त्या बसवल्या, त्याला वेल्डिंग केलं. बारामतीकरांनो, हे एकट्याचं माझं काम नाहीये, तुमची पण जबाबदारी आहे. तुम्हाला कुठं कोण वेगळं चुकीचं करताना दिसलं तर किमान कुणाला तरी फोन करून सांगा. आम्ही तर नसेल एवढी नाही. हा नाही, दोन टप्प्यात दिले पैसे मला माहिती आहे, पण चौसष्ट कोटी म्हणजे हा फर्निचर साहेब त्या एस टी स्टँड पेक्षा भारी झालं ते, ते आपलं एस टी स्टँड पन्नास कोटीचं आहे. पण सांगायचं तात्पर्य, माझी खरंच तुम्हाला सगळ्यांना विनंती, सगळ्यांना हे जर टिकवायचं असेल, चांगलं ठेवायचं असेल तर असल्या विकृत लोकांची माहिती द्या. मी मग त्यांना कसा टायरमध्ये घेऊन ठोकायचा हे आमचं राठोड बसतात त्याच्याकरता सोडतच नाही त्यांना, चार पिढ्या आठवल्या पाहिजे असं करून टाकू, पण ते कळलं पाहिजे. त्याच्यामध्ये आता तिथं सांगा की जे चोरून गेलेले तिथं काय सिस्टीम केली तर आपल्याला ते टिकतील, बसवले तर पाहिजे. काही माझ्या महिला गेल्या, माझ्या बांधव गेले, तर ह्या पद्धतीनं आपण करूया. नाहीतर मग एवढं करून आत्ता पण राहिलेलं काम तिरंगा सर्कल ते आपल्या विद्या कॉर्नर चौक तिथं पण आज सकाळी साडेपाच कोटी रुपये मंजूर केले. त्याच्यावर तिथंही आता राहिलेलाही भाग एका बाजूचा राहिलाय तो नीट होईल. आत्ता मी येताना मला वाटतं दूध संघाचा कुठली मिटिंग करून येत होतो, भिगवण चौकातनं वळलो आणि मी इकडं महावीर भवनमध्ये असताना इतका सुंदर आपला तिरंगा फडफडत होता, इतका अभिमान वाटत होता की खरंच आमच्या भारताचा तिरंगा एकदम तुम्हाला बघितल्यानंतर पण एक समाधान वाटेल. काम करायचं तर वाजूनच करायचं, खणखणीतच नाणं वाटलं पाहिजे. या पद्धतीनं आपण करत राहू. कुठं माझं चुकत असलं तरी लक्षात आणून द्या, मी काही सर्वगुण संपन्न नाही, त्याच्यामुळे माझी पण तयारी आहे. माझी जर चूक झाली तर मान्य करून दुरुस्त करून देईल. या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. त्या प्रकारे आपल्या बापदाद्यांनी लावलेला संस्था त्या अधिक मजबूत करून अधिक पारदर्शकपणे पुढे नेण्याचं काम आपण सगळेजण करूया. पण त्याकरता सर्व बारामतीकरांनी मला जशी मतदानात साथ देता तसं हे काम, ही झाडं कुणी जर तोडत असतील, त्या फांद्या कुणी जर काढत असतील, तिथं घाण कुणी टाकत असतील, तिथं काही खराब कुणी करत असेल, तिथं बकालपणा कुणी आणत असेल, तर त्याही गोष्टी आपण मी कॅमेरे पण बसवतोय आता की तिथं वेगळ्या पद्धतीनं वॉच ठेवण्याच्या करता. माझ्यापर्यंत जेवढं आता तुम्ही दोन्ही कॅनॉलवर जावा, आता कॅनॉलवर कसे पेवर आणि काय बसवलेलं आहे. पूर्वीचे कॅनॉल गादिया साहेब आणि आताचे कॅनॉलचे दुतर्फा रस्ते, अजून काम होत आहे, अजून काही राहिलंय, पण झाल्यानंतर तुमचं तुम्हाला समाधान वाटेल. एक मात्र होत आहे, या सुधारणा होत असतानामुळं महाराष्ट्रातले अनेक लोक इथं वाहून गेल्यानंतर रिटायरमेंटचं आयुष्य इथं घालवण्याच्या करता, बारामतीत राहण्याकरता ते येत आहेत आणि त्यांचंही स्वागत आहे. कारण शेवटी सगळ्यांना कुठेही जाऊन राहण्याचा अधिकार आहे, पण सगळ्यांनी बारामतीची शिस्तीचं पालन केलं पाहिजे. आता लवकरच मनोज पाटलाला मी ते सिग्नल बसवायला सांगितले, ते कुठपर्यंत आले? काही चौकामध्ये हा काही चौकात ते एक गणित आहे, त्यांनी सांगितलं की तिरंगा चौक सर्कलमध्ये तुम्हाला एकही सिग्नल बसवण्याचं कारण नाही, बरोबर आहे ना? हा, बाकीच्या ठिकाणी सिग्नल त्यांनी बसवायला सांगितले, त्याचं काम चाललेलं आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं काम चाललेलं आहे बसवायचं, म्हणजे मंजुरी दिलेली आहे. आता ते टेंडर वगैरे जी काही प्रोसिजर असेल त्या पद्धतीने होईल. मार्केट कमिटीमध्ये पण विश्वास, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, अरविंद चुकवून देऊ नका. या पद्धतीनं आपण पुढे जाऊ आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक महाराष्ट्रातली नंबर एक ची मार्केट कमिटी म्हणून वाढवण्याच्या करता प्रयत्नशील राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर.
बावीस पासून रेशीम कोष ऑनलाईन लिलाव सुरू केले आहे. ई नाम प्रणालीमध्ये राज्यातील सात खरेदीदार आणि तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, तेलंगणा व पश्चिम बंगाल इत्यादी राज्यातील सात खरेदीदार लायसनधारक आहेत. ते ऑनलाईन खरेदी करीत आहेत. याचा फायदा पुणे जिल्ह्यासह आसपासच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होत आहे. अहवाल सालात एकूण चारशे एकोणनव्वद क्विंटल शेतकरी क्विंटल शेतकऱ्यांनी कोष विक्री केली असून एकूण चार कोटी चव्वेचाळीस लाखाची उलाढाल झाली आहे. माननीय अजितदादांच्या प्रयत्नातून आधुनिक रेशीम कोष मार्केट व कोषोत्तर प्रक्रिया प्रशिक्षण केंद्रासाठी केंद्रासाठी शासनाकडून सतरा कोटी पन्नास लाख रुपये मंजूर झाले असून सदर इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर सुरू आहे. त्याचा फायदा परिसरातील शेतकरीला, रिलर्सला आणि रेशीम कोष उत्पादक वाढीसाठी व रोजगार निर्मितीसाठी होणार आहे. सदर केंद्रामार्फत शेतकऱ्यांना प्रशिक्षण व रेशीम कोषापासून धागा व कापड निर्मितीचे प्रशिक्षण देण्या देण्यात येणार आहे. सुपे येथे उपबाजार विस्ताराकरता सतरा एकर तेवीस आर जमीन माननीय अजितदादांच्या प्रयत्नातून समितीने खरेदी केली आहे. त्यासाठी भुसार मार्केट करता व्यापारी गाळे, कमर्शियल गाळे, सेल हॉल, टॉयलेट ब्लॉक इत्यादी कामाचे नियोजन करण्यात आले आहे. त्यासाठी रुपये अकरा कोटी तेवीस लाख रुपये खर्च अपेक्षित असून लवकरच कामे सुरू होणार आहे. त्या कामांना केंद्र शासनाने पंचवीस टक्के अनुदान म्हणजे दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळणार आहे. झारगडवाडी येथे गट नंबर चारशे शेहेचाळीस एक मधील एकवीस एकर गायरान जमीन बाजार समितीस माननीय अजितदादांच्या प्रयत्नातून विनामूल्य मिळाले आहे. माननीय दादांनी समितीला एक रुपयात शासकीय जागा देण्याचा निर्णय महाराष्ट्रात घेतला आहे. याचे आभार. झारगडवाडी येथील येथे नवीन उपबाजार आवार विकसित करीत असून विकसित करीत असून त्यासाठी माननीय दादांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी व व्यापाऱ्यांच्या हिताचे योजना उपक्रम राबविण्यात येणार आहे. तसेच आधुनिक जनावरे बाजार उभारण्याचा समितीचा मानस आहे. त्याचा फायदा परिसरातील शेतकऱ्यांना होणार आहे. येथे पेट्रोल पंपाचे मंजुरी मंजुरीसाठी प्रस्ताव दाखल केला आहे. बारामती बाजार समितीची स्थापना सोळा बारा एकोणीसशे पस्तीस रोजी झाल्याने एकोणनव्वद वर्षे यशस्वी वाटचाल चालू आहे. आजच्या डिजिटल तंत्रज्ञानाच्या युगात शंभर टक्के संगणीकृत कामकाजाबरोबर ई नामच्या माध्यमातून ऑनलाईन लिलाव, ई पेमेंट तसेच सोशल मीडियाचा वापर करून फेसबुक, व्हॉट्सअप, वेबसाईट, मोबाईल ॲप्लिकेशनच्या आधुनिक प्रणालीद्वारे परराज्यातील व बाहेर बाजारपेठेतील खरेदीदार आकर्षित होत आहेत. समितीने रेशन कोशाचे लाईव्ह निलाव युट्यूब चॅनल दररोज दाखवत आहे. पारदर्शक व्यवहाराद्वारे शेतमालाच्या शेतमालाचा गतीने उठाव होऊन राज्यातील सर्वोत्तम भाव काढणारे सौदा सौदे समितीच्या बाजारात होऊन आधुनिक बाजारपेठेत बारामतीचे एक यशस्वी पाऊल पडत आहे. नवीन संचालक मंडळाने समितीचा पुढील पाच वर्षाचा मास्टर प्लॅन करून ध्येयपूर्तीसाठी पुढील वाटचाल सुरू केली आहे. त्यामुळे दूरदृष्टीचे भरीव योगदान समितीला मिळत आहे. शेतमालाचे वजनात पारदर्शकता आणण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वजन काटे तसेच मुख्य यार्ड व उपबाजारात चाळीस ते साठ टन क्षमतेचे एकूण तीन काटे, जनावरांचा पशुवैद्यकीय दवाखाना अशा अनेक सोयी सुविधा उभारण्यात आल्या आहेत. तसेच जळोची उपबाजार येथे गांडूळ खत प्रकल्पातून शेतकऱ्यांना अत्यंत कमी खर्चात सहा हजार रुपये टन दराने दर्जेदार व कृषी समृद्धी या नावाने गांडूळ खत उपलब्ध करून देत आहे. शेतीमालावरील सेस या मर्यादित आर्थिक उत्पन्नावरच अवलंबून न राहता आर्थिक स्वयंपूर्तीसाठी मुख्य यार्ड आणि उपबाजार सुपे, जळोची तसेच उंडवडी कपूर या ठिकाणी असे एकूण चार पेट्रोल पंप आणि सुपे व जळोची येथे दोन सीएनजी पंप उभारून समितीने उत्पन्नाचे साधने निर्माण केली आहेत. शेतमालाच्या निलावापूर्वी वजन माप करून तीन टक्के वार्षिक व्याज दराने शेतमाल तारण कर्ज योजना, एक हजार मेट्रिक टन क्षमतेचे तीन गोदामे, यांत्रिकी चाळण, शासकीय खरेदी केंद्र असे शेतकरी व बाजार घटकांना उपयोगी उपक्रम समितीने राबवले आहेत. आदरणीय दादा बाजार समितीमध्ये काम करणारे हमाल मापाडी या घटकांमार्फत शेतमाल हाताळणीचे काम करून घेतले जाते. त्याचे दर तीन वर्षांनी बाजार समिती आपल्या मार्गदर्शनात ठरवते. या या वर्षी तीन वर्षे झाल्याने हमाल तोलाईचे दरवाढ मिळण्याची मागणी हमाल संघटनेने केली आहे. आपल्या संचालकांच्या सोबत तीन बैठका झाल्या, मात्र पंधरा टक्के दरवाढ देण्याचे आम्ही तयार असून हे हमाल संघटना पंचवीस टक्के वाढ मागत आहे. ती आपण यात मार्ग काढावा अशी दोन्ही घटकांची विनंती आहे. रयत भवन शेतकरी मॉल बारामती मुख्य यार्ड येथे रयत भवन इमारत डिमॉलिश करून त्या ठिकाणी पन्नास गुंठ्यात माननीय दादा आपल्या मार्गदर्शनाखाली पन्नास कोटीचा शेतकरी मॉल कमर्शियल कॉम्प्लेक्स उभारणीचे काम सुरू केले असून श्री रणजित सिक्सी यांनी प्लॅन व डिझाईन तयार केले आहे. श्री उद्धव गावडे काम करीत आहेत. शंभर व्यावसायिक गाळे, ऑफिस हॉल अशी चार मजली इमारत आपल्यामुळे होत आहे. त्यामुळे बाजार समितीत दोन वर्षानंतर रुपये दीड कोटी उत्पन्न स्रोत तयार होणार आहे. ते पुढील कायमस्वरूपी वाढत जाणार आहे. या सर्वांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे बारामती बाजार समितीस सन बावीस तेवीस मध्ये स्मार्ट मध्ये प्रथम क्रमांक मिळाला असून तेवीस चोवीस मध्ये बारामती बाजार समिती विभागात प्रथम तर राज्यात तृतीय क्रमांक मिळाला आहे.
महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाच्या वतीने पुणे विभागात आपले बाजार समितीस प्रथम क्रमांकचे वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार सन चोवीस पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. शेतमालाची चोख विक्री, पट्टीचे ताबडतोब पैसे यामुळे शेतकरी निश्चितपणे आपले शेतमाल बाजार आवारात विक्रीसाठी आणण्यास प्राधान्य देत आहेत. या सर्व कार्यास यापूर्वीचे संचालक मंडळ, विद्यमान संचालक मंडळ, सचिव.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे शरदरावजींचं अभिष्टचिंतन करतील.